आज आपण ज्या आजाराबद्दल चर्चा करणार आहोत तो आजार असा आहे जो तुम्हाला झाला तरी तुमच्या लक्षात येत नाही आणि जोपर्यंत तुमच्या हे लक्षात येईल की तुम्हाला हा आजार झाला आहे तोपर्यंत तुमचा किमती वेळ वाया गेलेला असेल. आपण बोलणार आहोत ओव्हर थिंकिंग, अतिविचार करण्याच्या आजाराबद्दल. हो, आजारच म्हणता येईल. तुम्ही एक तासापासून पुस्तक घेऊन बसला आहात वाचण्यासाठी, पण एकही अक्षर न वाचता फक्त विचार करत आहात. इतका जास्त विचार की कुठलेही काम होत नाही. कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तरी तो तुम्ही घेऊ शकत नाही. या अतिविचार करण्याच्या सवयीमुळे तुमचं कुठलंच काम होत नाही, तुम्ही कुठलेच निर्णय घेऊ शकत नाही. विचार करून करून तुम्ही तुमच्या बुद्धीला अपंग बनवतात आणि डोक्यात मनात फक्त हेच विचार असतात, मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, मला हा असा बोलला नसता तर, त्याने माझ्यासोबत असं करायला नको होतं, हे नाही ते नाही, असं नको तसं नको. फक्त विचार आणि अतिविचार. महाभारतात अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले, माझ्यासारख्या व्यक्तीचे जर मन शांत राहत नसेल, अतिविचार होत असतील तर सामान्य माणसाचे काय हाल असतील? आपल्या विचारांना, आपल्या मनाला कंट्रोलमध्ये ठेवणं, ताब्यात ठेवणं, त्यावर नियंत्रण मिळवणं खरंच शक्य आहे का? त्यावर श्रीकृष्ण म्हणतात, हे शक्य आहे आणि ते होईल फक्त अभ्यासातून, सरावातून. आणि या सरावातून आपण आपल्या मनावर नियंत्रण मिळवू शकतो, ताबा मिळवू शकतो आणि आपल्याला ज्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या आपल्यासाठी योग्य आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. अतिविचार करणं हा विषय समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अतिविचार करणं म्हणजे काय? जेव्हा तुम्ही विचार करत असतात तेव्हा विचार करण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही वर्तमान सोडून भूतकाळात तरी जातात किंवा भविष्यकाळाचा तरी विचार करता. तुमच्या विचारांना जर तुम्ही तुमच्या वर्तमान काळात धरून ठेवू शकलात तर या एकाच गोष्टीवरून सिद्ध होतं की तुमचा तुमच्या विचारांवर ताबा आहे, कंट्रोल आहे. आणि तुमचा तुमच्या विचारांवर कंट्रोल असेल तरच तुम्ही तुमच्या चालू असलेल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकता. जेव्हा जेव्हा तुम्ही भूतकाळाबद्दल विचार करता तेव्हा तुमच्या मनामध्ये हेच विचार येतात, असं केलं असतं तर, तसं झालं असतं, तसं केलं नसतं तर आज असं असतं. झालेला भूतकाळ तुम्ही बदलू शकत नाही, पण भूतकाळात झालेल्या चुका नक्कीच सुधारू शकता आणि आज वर्तमान काळात काय चाललं आहे, काय चांगलं करता येईल यावर लक्ष देऊ शकता. भूतकाळाचा उद्देशच हा असतो की तो तुम्हाला शिकवण्यासाठी असतो. काय करायचं नाही, कुठल्या चुका करायच्या नाही हे भूतकाळ आपल्याला सदैव सांगत असतो. भूतकाळातून मला काय मिळालं आणि काय नाही मिळालं याबद्दल विचार करत बसू नका. तुम्हाला काही मिळालं नाही तरी शिकवण मात्र नक्की मिळते काय नाही करायचं याची.
तुमचं नुकसान जरी झालेलं असेल तरी त्यातूनही तुम्ही काहीतरी शिकलेले असता. आणि जेव्हा तुम्हाला या गोष्टीची जाणीव होते की भूतकाळ हा दोष देण्यासाठी नाही तर काहीतरी शिकण्यासाठी असतो, त्यावेळेसपासून तुम्ही स्वतःला भूतकाळातून मोकळं करता. तुमचा उद्देश हाच असला पाहिजे की वर्तमान काळात कसं जगता येईल. कारण भूतकाळापासून तर तुम्ही मोकळे झालात, पण भविष्याबाबत कसं मोकळं व्हायचं? तर भविष्याचा विचार करताना हाच विचार मनात ठेवा की तुम्ही आज जे काम करत आहात, तुम्ही वर्तमानात जे काही करत आहात त्या कामावर, त्या विचारांवर तुमचं भविष्य ठरणार आहे. भविष्यकाळाबाबत विचार करून भविष्यकाळ ठरणार नाही. भूतकाळात झालेल्या चुका त्यापासून धडा घेऊन वर्तमान काळात केलेलं कामच तुमचं भविष्यकाळ ठरवत असतं. आता तुम्ही भूतकाळापासून आणि भविष्यकाळापासून स्वतःला मोकळं केलं हीच पहिली गोष्ट आहे जी तुम्हाला अतिविचार करण्यापासून थांबवते. आता तुम्हाला एकच गोष्ट वारंवार सतावत आहे, एकाच गोष्टीचा विचार तुम्ही वारंवार करत आहात. अशा वेळेस तुम्ही या विचारांपासून वाचण्यासाठी, दूर जाण्यासाठी स्वतःला इतर काही गोष्टींमध्ये गुंतवून घ्या. उदाहरणार्थ, तुम्ही भूतकाळापासून स्वतःला लांब ठेवलं आणि भविष्याचा विचार करणंही सोडलं. आता वर्तमान काळात तुम्हाला जे काही करायचं आहे त्यावरच तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे. तर अशा वेळेस स्वतःला गुंतवून घेण्यासाठी, विचारांपासून थोडी मोकळीक मिळवण्यासाठी स्वतःला काहीतरी छंद लावून घ्या. थोड्या वेळासाठी बाहेर फिरणं, पुस्तक वाचन करणं, गाणे ऐकणं, तुम्ही जे काही काम करत आहात ते आनंदानं करणं. काही लोक जेवण करतानाही विचार करतात, चहा पितानाही विचार करतात आणि तुमच्या या विचार करण्याच्या नादात चहा किती छान झाला आहे किंवा जेवण किती छान बनवलं आहे हे तुम्ही विसरता, त्याचा स्वाद घ्यायला विसरता. आजूबाजूचं वातावरण किती छान आहे, आपण स्वस्थ आहोत, निरोगी आहोत. आजूबाजूच्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तुम्ही तुमच्या अतिविचारांमुळे घालवून बसतात. तुमच्या अतिविचार करण्यामुळे तुमच्या आत्ताच्या गोष्टीतला आनंद आणि तुमचा आत्ताचा जो क्षण आहे तो जगण्याचा तुम्ही विसरून जाता. स्वच्छ सूर्यप्रकाश पडला आहे, मोकळी हवा आहे, अशा वेळेस दीर्घ श्वास घेऊन स्वतःला सांगा, माझ्याकडे त्या सगळ्या गोष्टी आहेत ज्यावर काम करून मी माझं भविष्य निर्माण करू शकतो, भूतकाळात झालेल्या चुका सुधारू शकतो. माझ्याकडे ते सगळं आहे, यावर मी काम करून माझं आयुष्य आणखी चांगलं आणि आनंदी बनवू शकतो. तुमच्या आत्ताच्या आयुष्यात अडचणी येत असतील तर तुम्ही त्या अडचणींचा विचार करत बसू नका, त्या अडचणी दूर करण्याच्या मार्गांवर विचार करायला हवा. प्रत्येक वेळेस तुमच्याकडे दोन मार्ग असतात, तुमच्या अडचणींवर विचार करत बसायचा किंवा त्या सोडवण्यासाठीच्या उपायांवर विचार करायचा. तुम्हाला आयुष्यात जे काही मिळवायचं आहे, ज्या पोझिशनवर तुम्हाला पोहोचायचं आहे ते अजून तुम्हाला मिळालेलं नसेल तर अजूनही उशीर झालेला नाही.
आत्ताच्या चालू क्षणांमध्ये काम करा, मेहनत घ्या, स्वतःला सकारात्मक ठेवा. काय माहीत तुम्हाला जे मिळवायचं आहे त्यापेक्षा काहीतरी उत्कृष्ट आणि चांगलं तुम्हाला मिळेल. आणि हे सगळे विचार करून देखील तुमचा अतिविचार करणं थांबत नसेल तर स्वतःला एकच गोष्ट सांगा, जगात कुठलीच व्यक्ती, कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाही, परफेक्ट नाही. एक कथा आहे, खरी आहे की खोटी आहे माहीत नाही. एकदा द्रौपदीने तपश्चर्या केली आणि देवाला प्रसन्न करून घेतले. देवाने प्रसन्न होऊन तुला काय हवे आहे ते मागून घे असे म्हटल्यानंतर द्रौपदीने पाच गुण सांगितले आणि ते गुण असलेला व्यक्ती मला नवरा म्हणून हवा आहे असे सांगितले. देवाने तिला सांगितले, हे पाचही गुण एकाच व्यक्तीत असणं शक्य नाही. पण द्रौपदीने तरीही हट्ट केला, मला हे पाचही गुण असलेला नवरा हवा. देवाने तथास्तु म्हटले आणि पुढच्या जन्मात द्रौपदी पाच पांडवांची पत्नी झाली. जर देवाने स्वतः सांगितले की कुठलाच व्यक्ती परिपूर्ण नाही, सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच व्यक्तीत मिळतील असं नाही. देवाने असा व्यक्ती, असा माणूस बनवलेला नाही ज्याच्या एकट्यामध्ये तुम्हाला सगळे गुण मिळतील, तो परिपूर्ण असेल. चित्रपट बनवणारा हा उत्तम खेळाडू असेलच असं नाही आणि एखादा उत्तम खेळाडू सुवर्णपदक जिंकलेला असेल, त्याला उत्तम गाता येत असेल असंही नाही. तुम्ही फक्त तुमच्यात काहीतरी कमतरता आहे किंवा समोरच्या व्यक्तीमध्ये काहीतरी कमतरता आहे म्हणून अतिविचार करत असाल तर तसा विचार करू नका. कारण समोरच्यामध्ये किंवा तुमच्यामध्ये काहीतरी कमतरता असेल तर तुमची एक कुठली तरी बाजू ही चांगली देखील असेल, परिपूर्ण असेल, परफेक्ट असेल. म्हणून तुम्हाला फक्त तुमच्यातल्या नकारात्मक गोष्टीकडे लक्ष न देता तुमच्यामध्ये काय पॉझिटिव्ह आहे, तुमच्याकडे काय कौशल्य आहे त्यावर लक्ष केंद्रित करायचं आहे आणि नकारात्मक विचारांना आपल्यापासून दूर ठेवायचं आहे. म्हणून अतिविचार करणं या आजाराला, या प्रक्रियेला आपण थांबवू शकतो. जसं श्रीकृष्णाने महाभारतात अर्जुनाला सांगितल्याप्रमाणे सराव करून, अभ्यास करून आपण आपल्या मनाला, आपल्या विचारांना नियंत्रणात ठेवू शकतो. आणि हा सराव, अभ्यास करताना आपल्याला भूतकाळातल्या विचारांपासून आणि भविष्यकाळातल्या विचारांपासून मोकळे होऊन वर्तमान काळातल्या कामावर लक्ष देऊन करायचं आहे. नक्की करून बघा, तुम्हालाही जमेल. आणि अतिविचार करण्यामध्ये आपला जो वेळ वाया जात आहे तो एका योग्य ठिकाणी कामाला येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.